एका व्यक्तीला जर तीन व्यक्तीचं काम करायचं तर हा नैसर्गिक नियम आहे की तो लोड होतो, म्हणजे त्याच्यावरती अतिरिक्त कामाचा बोजा पडतो.
IT मध्ये याला एक शब्द आहे, बर्नआउट. ही नवीन टर्मिनॉलॉजी तयार झालेली आहे. <laughs>
तर सरकारी शाळामध्ये सध्या ही परिस्थिती काही प्रमाणात राहिलेली आहे. अलीकडे नवीन शिक्षक भरती झालेली आहे, प्रमोशन झालेले आहे, बदल्यामुळे त्या जागा भरल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे काही प्रमाणात आहे. परंतु एक आहे, जिथे कुठे हे घडतंय तिथल्या शिक्षकावरती डेफिनेटली ताण येतोय. प्रशासकीय काम असतं, सोबत अध्यापनाचं काम असतं आणि या काही गोष्टीमुळे असे इनोव्हेटिव्ह उपक्रम करण्याची मनस्थिती आणि इच्छा असताना सुद्धा नक्कीच यामध्ये अडथळा येतो आणि हे करण्याची मानसिकता थोडीशी कमी झालेली आपणास दिसून येते. आणि त्याच्यावरती उपाय म्हणून मग जेवढी आवश्यकता आहे तेवढी शिक्षक संख्या जर भेटत गेली तर अधिक ऊर्जेने शिक्षक अगदी इनोव्हेटिव्ह पद्धतीने सुंदर काम करू शकतील.
अगदी.
सर, बऱ्याचदा असं होतं की आपण नोकरीला लागतो तेव्हा एक परिस्थिती असते आणि जेव्हा तुम्ही नोकरी अर्धी केलेली असते तेव्हा परिस्थिती बदललेली असते, ती सिस्टीम चेंज झालेली असते. जसं आपण आता बघतोय की अनेक ऑनलाईन सिस्टीम्स आलेल्या आहेत, शिक्षकही स्वतःला अपग्रेड करण्याचा प्रयत्न करतायत. पण जे शिक्षक मिड लाईफमध्ये आलेले आहेत अशा शिक्षकांनी स्वतःला अपडेट कसं करावं, तुम्ही याबद्दल काय सांगाल?
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे ती धोरण ही आपल्या संपूर्ण देशासाठी एक शैक्षणिक मोठी देणगी आहे. ज्या पद्धतीने एखादा सकारात्मक बदल समाजामध्ये घडून यायचा असतो कुठल्याही क्षेत्रामध्ये, तर तो फटाफट वन नाईट किंवा वन मंथमध्ये होणारी गोष्ट नसते. त्याच्यामुळे जर साधारण 10 वर्ष शिक्षक म्हणून तुम्ही काम केले आणि सडनली तुमच्या पुढे एक न्यू education पॉलिसी येते, तर त्यातल्या वन टाइम सगळ्या गोष्टीमध्ये चेंजेस होणार नाही. मग पालकांनीही ती गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की न्यू education पॉलिसी आली म्हणजे त्यामध्ये लिहिलंय की तुमच्या 6वीच्या मुलाला कोडिंग आलं पाहिजे, म्हणजे सडनली 6वीत मुलगा गेला आणि त्याला कोडिंग यावं असं अपेक्षित. तर हे टप्प्याटप्प्याने घडते. म्हणजे त्याच्याबद्दल टीचर ट्रेनिंग होत आहेत, टीचर ट्रेनिंग घेत आहेत. त्याच्यानंतर पहिल्या वर्षी बेसिक लेवलनं त्यांना ते इंट्रोडक्शन दिल्या जाईल, दुसऱ्या वर्षीच्या 6वीला मग ते थोडंसं चांगल्या लेवलने दिल्या जाईल. म्हणजे जसा जसा वेळ जात जाईल त्या वेळेप्रमाणे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे अपग्रेड होताना आपल्याला दिसेल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट तर गोष्ट अशी आहे की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्य विकसनावर खूप चांगला भर दिलेला आहे. आणि त्या कौशल्य विकसनाचा कार्यक्रम आता माझ्यासारख्या एखाद्या शिक्षकाने तो 4 वर्षापूर्वीच आमच्या शाळेत सुरू केला. म्हणजे जसं स्किल डेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टमध्ये आम्ही मुलांना नैसर्गिक साबण बनवायला शिकवले, विद्यार्थ्यांना उत्तम पद्धतीने धनुर्विद्या शिकवली आहे. विद्यार्थी आमचे सुंदर वॉर्ली पेंटिंग करतात, त्यांना घड्याळ निर्मिती करता येते, वेगवेगळ्या पद्धतीने मुलं स्वतःच्या गोष्टी तयार करतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आमच्यासारख्या अनेक शाळांमध्ये सुरू आहेत. मग न्यू education पॉलिसीमध्ये याच गोष्टी आहेत की मुलांना पुस्तकी शिक्षणच नव्हे तर त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारची कौशल्ये कशा पद्धतीने त्यांना आज शिकायला आवडतील आणि भविष्यात विद्यार्थ्यांना त्याचा उत्तम उपयोग झालेला दिसेल. तर या गोष्टी न्यू education पॉलिसीमध्ये दिलेल्या आहेत, त्या टप्प्याटप्प्याने शिक्षण क्षेत्रात येणार आहेत. त्यामुळे पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी या नवीन होणाऱ्या बदलासाठी तयार राहिलं पाहिजे आणि त्याला स्वीकारून पुढे मार्गक्रमण करत गेलं तर ही न्यू education पॉलिसी नक्की यशस्वी झालेली आपणास दिसून येईल.